रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जामगे गावातील श्री कोटेश्वरी मानाई देवीचा उत्सव दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस ते तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अतिशय विविध विधिवत धार्मिक कार्यक्रमांनी व सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या जामगे गावच्या श्री कोटेश्वरी मानाई देवीच्या उत्सवाला हजारो भक्तगणांनी उपस्थिती दर्शवून मनोभावे भक्तिमय वातावरणात सेवा देखील केली. या दरम्यान नवचंडी यज्ञ, सत्यनारायण महापूजा, देवीची पालखी मिरवणूक व महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तर विशेष म्हणजे महिलांसाठी खास होम मिनिस्टर कार्यक्रम, तर हास्य जत्रा फेम अभिनेता प्रसाद खांडेकर व अभिनेत्री नम्रता संभेराव अशा नामांकित कलाकारांचे थेट तुमच्या दारातून हे मराठी नाटक देखील या ठिकाणी सादर करण्यात आले. तर शेवटच्या दिवशी प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, निर्माते श्री अशोक हांडे निर्मित असंख्य कलाकारांचा मराठमोळा मराठी संस्कृती जपणारा मंगलगाणी दंगलगाणी हा भव्य दिव्य कार्यक्रम देखील संपन्न झाला. या संपूर्ण उत्सवाप्रसंगी जामगे गावचे सुपुत्र व पहिल्यांदाच राज्यमंत्री झालेल्या योगेश कदम यांचा जामगे गावाच्या वतीनं विशेष सत्कार देखील करण्यात आला. तर मराठी मानाकार प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक अशोक हांडे यांचा देखील विशेष सत्कार शिवसेना नेते माजी मंत्री रामदासभाई कदम यांनी करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि सर्वप्रथम विधानसभेची निवडणूक झाली, निवडणूक झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच गावामध्ये बोलतोय आणि दुसऱ्यांदा आपण सर्वांनी आमदार म्हणून माझ्यावरती विश्वास ठेवला आहे. फक्त आपल्या गावाचा मुलगा म्हणून नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून पण नक्कीच माझ्याकडनं अपेक्षा असणारच, परंतु विशेष म्हणजे सन्माननीय रामदासभाईंच्या रूपाने आपल्या ह्या गावाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, देवीच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपल्या या गावामध्ये महत्त्वाचं राज्यमंत्रीपद आलंय. अर्थातच एवढाच मी आजच्या दिवशी आपल्या सर्वांना शब्द देईन की ज्या पद्धतीने रामदास भाईंनी आपल्या ह्या भाईंनी राज्यमंत्रीपद भूषवली, भाई विरोधी पक्ष नेते झाले, कॅबिनेट मंत्री झाले, शिवसेना नेते झाले, कधीच स्वतःच्या प्रतिमेवरती रामदास भाईंनी कधीही काळा डाग लावून घेतला नाही. एकही एकही रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप रामदास भाईंवरती कोणी करू देखील शकत नाही. इतकं स्वच्छ काम रामदास भाईंनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आजही केलंय. तसंच काम मी मी देखील तुम्हाला नक्कीच करून दाखवेन. माझ्या पूर्ण कारकिर्दीमध्ये आपल्या जामग्याचं नाव कधी बदनाम होणार नाही, असं काम माझ्याकडे कधीच घडणार नाही, असं पद्धतीचा शब्द आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय.
आज एकंदरीत गेल्या तीन चार महिन्यांपासून अनेक सत्कार झाले, महाराष्ट्रामध्ये अनेक दौरे झाले, परंतु आज इथे झालेला माझा सत्कार हा नक्कीच माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. आपल्या माझ्या लोकांनी, माझ्या जनतेने, माझ्या आईवडिलांनी केलेला सत्कार म्हणजे आपण सर्वांनी केलेला म्हणजे माझ्या आईवडिलांनी केलेला सत्कार आहे. आणि म्हणून नक्कीच आपला हा सत्कार स्वीकारून आपण दिलेली मला ऊर्जा माझ्या कामातनं मी दाखवेन. एकंदरीत आईच्या आशीर्वादाने ह्या महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी जी मला प्राप्त झाली आहे त्या संधीचा नक्कीच सोनं करून दाखवेन.
कोकणामधील जामगे छोटंसं गाव, ज्यांनी साता समुद्राच्या पलीकडे देखील आपली कला सादर केली, ते माझे जवळचे जीवाभावाचे मित्र आदरणीय अतुलजी हांडे साहेब यांना ज्या वेळेला निमंत्रण देण्यासाठी पाठवलं, माझ्या मनामध्ये शंका होती की आपण या छोट्याशा जामगे गावामध्ये याल की नाही. अभिमानानं सांगतोय, मुंबईमध्ये ज्या वेळेला हे मंगल गाणी दंगल गाणी कार्यक्रम असतो, दोन दोन हजाराची तिकीट देखील लोकांना मिळत नाही, तिकीट मिळत नाही लोकांना. हा कार्यक्रम पाहण्यासाठी मंगल गाणी दंगल गाणी. अशोकजी, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची आपण शान आहात, महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा आपण सन्मान आहात. महाराष्ट्राच्या या लाल मातीची उंची वाढवण्याचं काम आपण निश्चितपणे केलेलं आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला देखील अनेक वेळेला आशीर्वाद दिलेत, आपली पाठ थोपटलेली आहे आणि त्याचा साक्षीदार मी आहे,
त्यांच्याच आशीर्वादाने सुरू केलेला कार्यक्रम.
त्याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून मराठी माणसाची शान वाढवणाऱ्या माझे मित्र लहानशा गावामध्ये माझ्या आज आले, माझ्या देवीचं दर्शन देखील घेतलं. मी एक आपल्याला सांगतो
तुमचं गाव लहान नाहीये, कोटेश्वरी मानाई देवतेचं मोठं इथे धन आहे. इथे हे काय
आणि म्हणूनच सांगतोय, हे कोटेश्वरी मानाई देवीचा आशीर्वाद भविष्यामध्ये देखील आपला कुठं कधी कमी कमी पडू देणार नाही, माझा विश्वास आहे, माझ्या मनामध्ये विश्वास आहे. आपण पुढच्या वर्षी मी न बोलता सांगा रामदासभाई मला यायचं आहे,
येणार.
मला यायचं आहे आणि पुढच्या वर्षी तुम्हाला पुन्हा बोलवणार, पुन्हा बोलवणार. खूप धन्यवाद तुम्हाला, असून खूप धन्यवाद. मी आपला अत्यंत आभारी आहे, आपल्या सगळ्या कलाकारांचा मी अतिशय अतिशय आभारी आहे. मला.
रामदासभाईंबद्दल एकच गोष्ट सांगेन, ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हे मला खूप मुलासारखं मानत होते आणि ते सडेतोड होते आणि त्यांचा हा शिपाई आयुष्यभर सडेतोडच राहिला, कुठल्याही परिणामाची पर्वा न करता, न घाबरता आपलं मत मांडत राहिला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सडेतोड व्यक्तिमत्व म्हणून कायमचा स्मरणात राहिला.
होय अशोकजी, आयुष्यभर आयुष्यभर आम्ही संघर्ष केला आणि आज कोटेश्वरी मानाई देवीच्या साक्षीने सांगतोय की शिवसेना मोठी कोणी केली असेल तर ती माझ्या कोकणी माणसाने मोठी केली, हे कोणी सांगू शकणार नाही. यामध्ये कुठेही संदेह नाही. म्हणून पुन्हा एकदा आपले मनापासून आभार मानतो. मला.